आज एका पारंपरिक रेसिपीला अगदी हेल्दी ट्विस्ट दिलाय. मैद्याऐवजी कणकेपासून, साखरेऐवजी गुळापासून, घरगुती खव्यापासून न तळता भाजून बनवलेली खुसखुशीत अशी झक्कास हेल्दी खव्याची साटोरी कशी बनवायची चला बघूया. आजीज रेसिपीजमध्ये खमंग खुसखुशीत अशा खव्याच्या साटोऱ्या बनवण्यासाठी आपण घेत आहोत कणिक. त्यानंतर अर्धी वाटी दूध घ्यायचे, अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची, साजूक तूप घ्यायचे, अर्धी वाटी खवलेला नारळ, अर्धी वाटी गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि वेलची पावडर. आणि ह्या सगळ्यांसोबत आपण बनवणार आहोत अगदी मस्त हेल्दी टेस्टी अशा साटोऱ्या. चला त्यासाठी सुरुवात करूया कणिक बांधण्यापासून. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यात मीठ घालायचं आहे, मोहन म्हणून थोडंसं साजूक तूप घालायचं आहे, गरम करून टाकण्याची गरज नाही. छानपैकी त्याला रगडून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हे पीठ पाण्याने बांधायचं आहे. कणिक छान बांधून झाली की त्याला आपण तिंबवत ठेवायचं आहे. हे सॉफ्ट असलं पाहिजे, कारण सॉफ्ट असलं तर अगदी छानपैकी आपली साटोरी पसरते. त्यामुळे व्यवस्थित सॉफ्ट करायचं आहे, मळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि असं छान झालं की आपण तिंबवत ठेवून देऊयात. आता दुसऱ्या बाजूला आपण बनवायचं आहे घरगुती खवा. भेसळयुक्त खवा बाहेरून आणण्यापेक्षा हा जर घरी गेला तर अगदी साधा सोपा आहे बनवायला. एका नॉनस्टिक पॅनमध्ये एक चमची साजूक तूप घ्यायचं आहे, अर्धी वाटी आपण दूध घातले आणि अर्धी वाटी मिल्क पावडर या तशी स्टेप स्टेपमध्ये ॲड करत जायचं आहे. मिल्क पावडर अशी ढवळत राहायचं म्हणजे ती दुधामध्ये मिक्स व्हायला लागते, शिजायला लागते आणि हळूहळू भांड्याच्या कडा सोडायला लागते. झाली की अगदी घरगुती आणि कमीत कमी वेळात अगदी शुद्ध आणि चांगला खवा तयार झालाय. आता ह्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचा आहे आणि हे सगळं एकजीव करायचं आहे. अगदी थोड्याच वेळात हे अगदी व्यवस्थित कॅरमलाइज्ड होतं. बघा असं अगदी छान झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या गरम मिश्रणामध्ये आपल्याला आपण अर्धी वाटी जो खोवलेला नारळ आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करायचा आहे. हे मिश्रण गरम असल्यामुळे ना हा नारळ यात अगदी व्यवस्थित शिजून राहतो. आणि आता यात वेलची पावडर टाकायची आहे चवीनुसार. जर तुम्हाला जायफळ पावडर आवडत असेल तर ती घालायची. हे खव्याचं पुरण थंड झालं की अगदी छान थिजून राहतं. आता आपण कणकेचे गोळे करून घेऊयात. आपल्या चपातीच्या पिठाच्या आकाराचेच गोळे करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, हे असे पुरणाचे ह्या व्यवस्थित गोळे करायचे. जसे आपल्या पुरणाच्या पोळीचे होतात ना त्याच पद्धतीत ह्या खव्याच्या पुरणाचे सुद्धा होतात. आता आपल्याला हे छानपैकी याला लेयर्स यायला हवे, खुसखुशीत व्हायला हवं, यासाठी अशा पद्धतीत तूप आणि पीठ घालून पड घालायचे, असे चौपदरी करून याला लाटायचं आहे. आता ह्यात आपल्याला पुरण भरायचं आहे, त्यामुळे हे लाटताना मध्यभागी जाड आणि कडांना पातळ ठेवायचं आहे आणि ह्यात हा गोळा भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीत सगळं एकत्र करायचं आहे, पुरचुंडी करायची आहे आणि ह्याला उलटं करून मस्तपैकी लाटून घ्यायचं आहे. लाटण्यासाठी तांदळाची पिठी घ्यायची आहे आणि अगदी छानपैकी लाटून होतात ते, अगदी व्यवस्थित पसरतात. आपण पुरणपोळी करताना ज्या पद्धतीत व्यवस्थित सगळं पुरण स्प्रेड होतं ना त्याच पद्धतीत हे खव्याचं पुरण असं छान स्प्रेड झालेलं आहे. त्यातच हा खवा आपण घरी केल्यामुळे तो अगदी निश्चिंतपणाने आपण खाऊ शकतो, कारण यात कुठलीही भेसळ नाही आहे. मैद्याऐवजी आपण कणिक वापरलेलं आहे, साखरेऐवजी आपण गूळ वापरलेला आहे. पूर्वीच्या काळी ह्या ज्या साटोऱ्या असायच्या ना ह्या अशा पुरीच्या आकाराच्या केल्या जायच्या आणि तळल्या जायच्या. त्याऐवजी अशा पद्धतीत छान भरपूर पुरण घालून मस्त भरून छानपैकी लाटलेल्या, दोन्ही बाजूला तूप घालून खरपूस खमंग भाजलेल्या अशा साटोऱ्या हा नक्कीच एक हेल्दी ऑप्शन आहे. खुसखुशीत व्हाव्या यासाठी याला आपण छानपैकी पड केलेले आहेत आणि लाटलेले आहेत. अगदी गच्च पुरणाने भरल्यामुळे त्या फुलतही नाही, अगदी छान अशा खरपूस आणि मस्त लेअरच्या होतात. घरगुती खव्यापासून केलेल्या मस्त खुसखुशीत आणि हेल्दी साटोऱ्या आपण तीन ते चार दिवस एखाद्या शॉर्ट ट्रिपसाठी सोबत घेऊन जाऊ शकतो. त्यापेक्षा जास्त दिवस ठेवायच्या असतील तर फ्रीजमध्ये ठेवता येऊ शकतात. पूर्वीच्या काळी ना हा अगदी आवर्जून केला जाणारा पदार्थ होता सणाच्या निमित्ताने, त्यातही पाडव्याच्या दिवशी हा नक्कीच केल्या जायच्या. पण आता विस्मरणात चाललेला हा पदार्थ अशा पद्धतीत हेल्दी ट्विस्ट देऊन आपण नक्कीच ट्राय करू शकतो, नाही का? तर मग तुमच्या संध्याकाळच्या भुकेसाठी किंवा कुठल्याही सणासाठी ह्या अगदी हेल्दी, टेस्टी, खमंग आणि खुसखुशीत होणाऱ्या साटोऱ्या मस्तपैकी साजूक तुपाबरोबर खायच्या, अगदी छान लागतात. करून बघा आणि मला नक्की कळवा तुमच्या साटोऱ्या कशा झाल्यात. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.